नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि खवय्यांना अत्यंत आवडणारी mandeli fry. अगदी कोकणच्या चवीनं भरलेली ही रेसिपी आहे. तर प्रथम आपण मांदेली धुवून घेत आहोत. मांदेली धुतलेली आहे आता. त्याच्यावर आता आपण कोकणी मसाला लावत आहोत. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे आणि याच्यात कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर आपल्याला लसूण पेस्ट लागेल, हळद लागेल. आता आपण लिंबाचा रस टाकला आहे, त्याने एक आंबट अशी चव येईल त्याला. आता आपण हा मसाला टाकत आहोत त्याच्यावर. लाल तिखट घेत आहे, मीठ आपल्या चवीनुसार घ्यावं लागेल आणि हळदही टाकत आहोत आपण याच्यामध्ये. आता तिखट घेतलं आहे आपण. आता हे सगळं प्रॉपरली एकदम मिक्स करायचे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपण mandeli fry बनवणार आहोत. तर नक्कीच एकदम चविष्ट अशी होईल. तर पहिले आपण आता तवा गरम करून घेऊ. तोपर्यंत तवा गरम होईपर्यंत आपण इथे मांदेली जे आहे तिला मिक्स करून घेऊ मसाल्यासोबत. मसाला पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आपण आता तव्यावर तेल घेऊ. तेल टाकलेलं आहे अशा प्रकारे तव्यावर. तेल गरम होईपर्यंत आपण थोडंसं वेट करू. हां, आता तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता <clears throat> मांदेली तव्यावर टाकत आहोत. पूर्णपणे स सगळा मसाला काढून घ्यावा. आता आपण मांदेली गरम करत आहोत. फ्राय करत करायला ठेवली आहे तव्यावर. दहा एक मिनिटानंतर आपण तिला पलटी करणार आहोत. मग ते दुसरी साईड आहे ती पण आपली प्रॉपरली फ्राय होईल. तर तुम्ही बघू शकता मांदेली.
मांदेली फार लहान असते, त्यामुळे तळताना काळजीपूर्वक हाताळा. मांदेली आपण तांदळाच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आणि अशाच भन्नाट रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन रेसिपीसोबत.